नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो माझ्या या यूट्यूब मंचावर. मित्रांनो, एक ॲक्सिडेंटल मुख्यमंत्री ते एक लोकप्रिय मुख्यमंत्री असा प्रवास करणारे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या राजकीय कारकिर्दीचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासोबतच त्यांचे जे प्रारंभीचे जीवन आहे हे पण कसे होते हे पण आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून इथे पाहणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, 9 फेब्रुवारी 1964ला सातारा जिल्ह्यात एकनाथरावजी शिंदे यांचा जन्म झाला. त्यांनी लहान वयातच ठाणे गाठले. त्यांनी मंगला हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालयातून 11वीपर्यंतचे शिक्षण घेतले. त्यांना शिक्षण हे आपले अर्ध्यावरच सोडावे लागले. कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी त्यांना नोकरी करावी लागली. वेळेवर त्यांना रिक्षाही चालवावी लागली. मित्रांनो, 1980च्या दशकामध्ये महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणे आणि मुख्य करून जो मुंबई प्रांत आहे, ज्यामध्ये ठाणे, पालघर, मुंबई, मुंबई शहर, मुंबई उपनगर या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात बाळासाहेब ठाकरे यांचा प्रभाव होता. त्यावेळी त्यांचे अनेक वेगवेगळे आंदोलनं चालू होते. त्यामध्ये एकनाथरावजी शिंदे हे बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रभावाखाली येऊन त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. ठाण्यात मित्रांनो ते किसन नगर या शिवसेनेच्या शाखेचे शाखा प्रमुख झाले. त्यानंतर त्यांनीही वेगवेगळ्या आंदोलनात सक्रिय सहभाग घेतला. परिणामी त्यांना 40 दिवस तुरुंगवास पण भोगावा लागला. आता ही होती मित्रांनो त्याची प्रारंभीची पार्श्वभूमी. आता त्यांच्या राजकीय कार्याला जी सुरुवात आहे ती झाली 1997 पासून. 1997ला ते ठाणे महानगरपालिकेवर नगरसेवक म्हणून निवडून गेले. त्यानंतर ते 2001ला ठाणे महानगरपालिकेचे सभागृह नेते म्हणून त्यांची नियुक्ती झाली. त्यानंतर मित्रांनो ते 2004 पर्यंत त्याच पदावर त्यांनी कार्य केलं. 2004ला बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना ठाणे विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली व ते मोठ्या मताधिक्यानं 2004मध्ये ठाणे विधानसभा मतदारसंघातून निवडून आले. त्यानंतर ते पुन्हा 2009ला विधानसभेवर निवडून गेले. त्यामध्ये मित्रांनो त्यांनी आता या कालखंडात ठाणे जिल्हा व आसपासच्या भागात शिवसेनेचा चांगल्या प्रकारे प्रचार केला होता व ठाणे जिल्ह्यात त्यांनी त्यांचं एक हाती नेतृत्व हे तयार केलं होतं. यानंतर 2014ला पण ते विधानसभेवर निवडून गेले. 2014ला शिवसेना आणि भाजपची युती ही तुटली होती, परंतु या वर्षी पण ते भाजप सोबत नसतानाही मोठ्या मताधिक्याने ते विधानसभेवर निवडून गेले.
2014ला ते शिवसेनेचे विधिमंडळ नेते म्हणून त्यांची नियुक्ती झाली आणि त्यांनी 2014मध्येच विधानसभेचे विरोधी पक्षनेते म्हणून कार्य केले. पण एका महिन्याभरातच शिवसेना ही भाजपसोबत सत्तेत गेली आणि 2014ला एकनाथ शिंदे यांची सार्वजनिक बांधकाम व सार्वजनिक उपक्रम मंत्री म्हणून त्यांची नियुक्ती झाली. यानंतर मित्रांनो ते 5 वर्ष कॅबिनेट मंत्री राहिले. 2019ला पुन्हा निवडणुका झाल्या. शिवसेना आणि भाजपला स्पष्ट बहुमत मिळाले. मात्र मुख्यमंत्री पदाच्या प्रश्नावर भाजपची आणि शिवसेनेची युती तुटली. शिवसेना हे काँग्रेस व राष्ट्रवादीसोबत जाऊन त्यांनी सत्ता स्थापन केली. महाविकास आघाडीचं सरकार हे राज्यामध्ये स्थापन झालं. त्यामध्ये पण एकनाथ शिंदे यांनी प्रमुख खात्यांचे मंत्री म्हणून त्यांनी मित्रांनो या काळात कार्य केले. मात्र 2022ला त्यांनी शिवसेनेला सोडचिठ्ठी व शिवसेनेतील 40 आमदारांसह त्यांनी भारतीय जनता पार्टीबरोबर सरकार स्थापन केलं. मात्र हे सरकार स्थापन होत असताना सर्व महाराष्ट्रभरातील जनतेला धक्का देत ते त्यांची नियुक्ती मुख्यमंत्रीपदी झाली. सर्व महाराष्ट्रभरातील जनतेला असं वाटत होते की एकनाथ शिंदे एक ॲक्सिडेंटल मुख्यमंत्री आहेत. एकनाथ शिंदे जरी मुख्यमंत्री झाले असले तरी त्यांच्या हातात काहीही राहणार नाही. ते एक रबर स्टॅम्प मुख्यमंत्री म्हणून कार्य करतील. या काळात त्यांनी शिवसेना फोडल्यामुळे त्यांना मोठ्या प्रमाणात जनतेच्या रोषाचा पण सामना करावा लागला. मात्र त्यांनी 2022 ते 2024 जोपर्यंत ह्या निवडणुका होत नाही तोपर्यंत त्यांनी साधारण 2.5 वर्ष मुख्यमंत्री म्हणून कार्य केले. या 2.5 वर्षात त्यांनी आपल्या कार्यशैलीने आणि वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून लोकांचे मन वळविले व एक ॲक्सिडेंटल मुख्यमंत्री ते महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री असा त्यांचा प्रवास या 2.5 वर्षात झाला. 2022ला लोकांना हवे नसणारे एकनाथ शिंदे 2024ला लोकांना आपलेसे वाटू लागले. त्यांनी 2024 येईपर्यंत, विधानसभेच्या निवडणुका होईपर्यंत आपली एक कॉमन मॅन म्हणून एक ओळख त्यांनी निर्माण केली व 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीत सर्व महाराष्ट्राला पुन्हा एकदा धक्का देत विधानसभेत तब्बल 57 जागा ह्या त्यांनी निवडून आणल्या आणि या वर्षी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात महायुतीने निवडणूक लढवल्या. मात्र भारतीय जनता पार्टीला 132 जागा निवडून आल्यामुळे मुख्यमंत्रीपद हे भारतीय जनता पार्टीकडे गेलं. व आज जेव्हा मित्रांनो मी हा व्हिडिओ शूट करत आहे तेव्हा आज एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहेत. मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की मुख्यमंत्री पदाहून ते उपमुख्यमंत्री पदावर येत आहेत, त्यांचं एका प्रकारे डिमोशन होत आहे. मात्र कुठलीच राजकीय पार्श्वभूमी नसताना साधी नोकरी करत एक रिक्षा चालवत त्यांनी आपल्या या कार्याला प्रारंभ केला. नगरसेवक ते मुख्यमंत्री अशी मोठी मोठी पदे भूषवली. काही मित्रांनो विद्रोही कामं पण त्यांनी केले आणि याच्यात त्यांना जनतेच्या रोषाचाही सामना करावा लागला, परंतु त्यांनी जनतेच्या रोषाला प्रेमात बदलले. असा मित्रांनो एक संघर्षपूर्ण जे कारकीर्द आहे हे आपल्याला एकनाथ शिंदे यांची बघायला मिळते. जे आज नवीन नेते आहेत, जो युवा वर्ग आहे, जो युवा वर्ग आज राजकारणाकडे येण्यास इच्छुक आहेत, त्यांनी खरोखरच एकनाथ शिंदे यांच्या या राजकीय कार्याचा नक्की अभ्यास करायला पाहिजे. त्यांना यातून नक्कीच एक प्रोत्साहन भेटेल. म्हणून मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटते? एकनाथ शिंदेच्या राजकीय कारकिर्दीविषयी तुम्हाला काय वाटते? आज जेव्हा ते उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहेत तर त्यांना ही उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यायला हवी की ते पुन्हा एकदा मुख्यमंत्रीच जनतेला पाहिजे होते, हे तुम्ही आपल्याला कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाकी मित्रांनो, आपण भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.